शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आलो आहोत आज शहादा येथे कृषी प्रदर्शनात आणि येथे शेतकऱ्यांसाठी खूप छान असं अ, कामासाठी युक्त असं मशीन जे सी बीने खूप अ, छोटंसं असं मशीन काढलेलं आहे आणि त्याबाबत आपले जे सी बी कंपनीचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देणार आहे आहेत अ, मशीनबद्दल. तर सर नमस्कार.
नमस्कार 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 सर.
हां, तर अ, आपले ह्या मशीनबद्दल पूर्ण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये द्या ना सर.
ओके ओके नमस्कार सर. हे मशीन शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. ज्या ठिकाणी विहिरींचं काम करतो आपण त्या ठिकाणी जिथं पंच आपण एल आरने काम करतो, excavator मोठ्याने पन्नास फूट ते फक्त पन्नास फुटाचं एस पीचं आहे, पन्नास फूट खोल करू शकतो.
बरं. बरं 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 बरं
पन्नास फुटाचं वरतीचं काम करायचं असेल तर मला साठ सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी फूट याला आपण क्रेनच्या साह्याने खाली उतरू शकतो.
बरं बरं बरं
याला क्रेनच्या आणि याला कमी ॲव्हरेजमध्ये काम करू शकतो. हे तासी फक्त एक लिटर डिझेल लागतं याला कामाला, आणि कामाची क्षमताही जास्त आहे याचीवाली.
बरं बरं. तर सर, हे ताशी किती डिझेल खातं आणि याचा ॲव्हरेज वगैरे काम किती करतं, तर याबाबत शेतकरी बंधूंना तुम्ही माहिती देऊ शकाल सर पूर्ण डिटेल्समध्ये?
ओके, हो सर, नक्की सर. हे तासाला एक एक साधारण तीन लिटर डिझेल लागतं याला.
बरं. तर पाहू शकता शेतकरी बंधूंनो कशा प्रकारे हे जे सी बी कंपनीने छान असं मशीन बनवलेलं आहे. आणि सर यामध्ये बैठक व्यवस्था वगैरे कशी काय आहे ते आपण शेतकरी बंधूंना सांगू शकाल की?
नक्की नक्की सर, नक्की.
हां.
ड्रायव्हिंग सीटसाठी खूप आरामदायक सीट आहे, जसं फोर व्हीलरसाठी सीट दिलेलं आहे याच्यामध्ये.
बरं.
ही शिफ्ट इझी शिफ्टिंग आहे त्याच्यात.
बरं.
हे कंट्रोल आहे, या साहाय्याने आपण पुढे मागे करू शकतो.
बरं. बरं.
हा लिव्हर आहे, याच्याने आपण खाली वर करू शकतो.
बरं.
म्हणजे ऑपरेटिंग करायला पूर्ण इझी जाते.
बरं.
याला गिअर टाईप काहीच नाही, फक्त लोड मागे पुढे होतं याला.
बरं.
आणि परत दुसरी गोष्ट अशी, तिच्या पुढे जे दिलेलं आहे पाईपलाईन, जिथं बकेटचं काम झालं, खोदायचं असेल खाली तर ब्रेकर लावून खाली आपण खोदू शकतो त्याला.
बरं. बरं. बरं.
दोन अटॅचमेंट आहे त्याला.
बरं. बरोबर.
प्लस खाली खोदल्या गेल्यानंतर डिगे खाली करायचं असेल तर मग खाली बघा, या लोडरच्या साहाय्याने आपण खाली पुढे माती लोटू शकतो याला.
हं. अरे वा, खूप छान असं दिलेलं आहे सर.
ओके
तर अजून यामध्ये ॲड काय टेक्नॉलॉजी केलेली आहे सर, सांगू शकाल आपण त्यामध्ये?
सर, याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक सत्तर फूट केल्यानंतर हे खाली सेंटरला ठेवल्यानंतर इझी शिफ्ट होतं ते.
हं. हं.
गोल गोल राऊंड इझी मारू शकतं.
ओके, अरे वा. म्हणजे विहिरीत उतरून सुद्धा हे काम आपण करून घेऊ शकतो.
हां, स सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं दहा माणसं काम करणार, तिथं फक्त दोन जण माणसं काम करू शकतात. एक फक्त म बकेटमध्ये टाकायला आणि दुसरा म्हणजे बकेट उचलायला.
बरं. बरं.
दो दहा माणसाच्या जागा दोनच जण माणसं काम करू शकतात.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही ज्या विहिरीच्या खोदकामासाठी आणि छोट्या पाईपलाईनसाठी आणि कमी खर्चामध्ये हे मशीन आहे आणि कमर्शियल यूज पण आपण या क मशीनचा हा करू शकतो आणि काही शेतकरी बंधूंना हा मशीन खूप चांगला परवडेबल आहे.
दुसरा यूज
तर सर, अजून काय सांगू शकाल तुम्ही?
दुसरा यूज कसा आहे याचा, जिथं शेतक शेतीमध्ये मोठं मशीन जाऊ शकत नाही, पाईपलाईनसाठी, छोट्या पाईपलाईनसाठी, छोट्या पाईप हां जमिनी तीन इंच चार इंच पाईप टाकायचा असेल तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्यासाठी हे उपयुक्त आहे, जिथं मोठ्या मशीन जाऊ शकत नाही.
बरोबर, खूप छान पॉईंट सांगितला सर तुम्ही. बरोबर. बरोबर. बरोबर.
याच्या याच्या सहाय्याने काम करायचं असेल तीन मीटर खोल आणि पंचेचाळीस मीटर लांब हे एका तासामध्ये करू शकेल तुमचं काम.
हां. बरोबर. तर आपण खूप छान अशी माहिती दिलेली आहे सर. हां सर, हे बकेटचं कसं तुम्ही सांगताय, यात ॲड काय केलं आहे?
याला वेगळ्या प्रकारचा अजून एक आपण त्याला ब्रेकर जोडू शकतो. आपण कधी कंस्ट्रक्शन कामाला कधी गल्लीत सिमेंटचा रस्ता राहिला, त्याला आपण ब्रेकर लावून याच मशीनला ब्रेकर लावून परत रस्ता फोडून आपण छोटे बकेटच्या सहाय्याने आपण पाईपलाईन क्लिअर करू शकतो.
बरोबर.
याला इथं बकेट सोडून या जागेला ब्रेकर लागतं, छोटं रॉक ब्रेकर लावून आपण ते कंस्ट्रक्शनचं काम करू शकतो.
ओके. ओके. हो.
प्लस आपल्याला कधी वेगळं अटॅचमेंट अजून लावायचं असेल, हलकी वस्तू असेल, रेती वगैरे आपल्याला काढायची असेल, जे त्याच्यानं वे सहजी कोरता येईल म्हणून आपण ही बकेट सोडून त्याला अजून एक जवळजवळ तीन फिटाची तीन साडेतीन फिटाची एक बकेट आपण त्याला लावू शकतो आणि त्या रेती आपण लोड अनलोड करू शकतो.
हं. ओके. ओके. हो. ओके. ओके.
अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे अटॅचमेंट आहेत आणि मेंटेनन्स पण खूप कमी आहे.
हं.
ताशी वन लिटर फक्त डिझेल खात आहे तुमचं आणि कमी प्राईजमध्ये खूप चांगला.
सर, याची प्राईस सांगू शकाल शेतकरी बंधूंना?
याची प्राईज आपली कोटेशन प्राईज आहे जे सी बीची सव्वीस लाख, आपण त्याला डिस्काउंट करून फक्त चोवीस लाखाला आपण कस्टमरला हँडओव्हर करू शकतो.
ओके सर, मशीनबाबत खूप छान अशी माहिती दिलेली आहे, धन्यवाद Sir.
Thank you.
तर हे स्पेअर पार्टबद्दल सर, या मशीनचं तर तुम्ही पूर्ण माहिती ही सांगितलेली आहे, तर याच्या सर्व्हिसबद्दल पण माहिती देऊ शकता सर?
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिटं सर.
सांगा सर या सर्व्हिसबद्दल माहिती पूर्ण.
बघा सर, आपण मशीन दिल्यापासनं जे आपल्या म- महत्त्वाच्या पाच सर्व्हिसिंग फ्री असतात पूर्ण एका वर्षाच्या वॉरंटीमध्ये.
Okay sir.
त्याचे काही सामान आहे, त्याच्यात तुमचं इंजन ऑइल आहे, एक्सल ऑइल आहे, हायड्रोलिक ऑइल आहे, आपलं ओरिजिनल ग्रीस आहे.
ओके. ओके.
त्याच्यात जेवढे फिल्टर येतात ते फिल्टर किट आहे, त्याच्यामध्ये सर्व फिल्टर आहे Top to bottom.
ओके. Okay.
बाकी जसं कन्स्ट्रक्शन इक्विपमेंटमध्ये जे पुढची बकेट, मागची बकेट, त्याचे हे टीथ येतात.
ओके. ओके.
अशा प्रकारे आपल्या सर्व्हिस शेड्यूलचं हे टोटल सामान आपण इथं ठेवलेलं आहे.
ओके, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
Okay sir, thank you, welcome.
आणि शेतकरी बंधूंना खूप छान अशी माहिती मिळालेली आहे. आणि शेतकरी बंधूंनो, खूप छान असं छोटंसं मशीन आहे आणि जे सी बी कंपनीने काढलेलं आणि आपल्याला शेतीच्या कामासाठी खूप असं छान असं मशीन आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.